जय जिनेंद्र सगळ्यांना. आजच्या रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण पनीर पराठाची रेसिपी करत आहोत. हा पराठा तुम्ही नाश्त्यासाठी, मुलांच्या टिफिनसाठी करू शकता. इथं दोन कप कणिक घेतली आहे, म्हणजेच गव्हाचं पीठ. याच्यामध्ये मीठ घालून याचं रेग्युलर जो आपण पोळीसाठी कणिक भिजवतो त्याप्रमाणेच इथं कणिक भिजवली आहे, सॉफ्ट अशी. वरून तेल लावून रेस्ट करायला ठेवूया छान असं. आणि नंतर याचा स्टफिंग करायला घेऊया. त्यासाठी इथं एक कणीस घेतलं आहे, त्याच्यातला अर्धच घेणार आहे मी. याचे दाणे काढून घेऊया. कणीस त्यामध्ये वापरल्यामुळे याची चव खूप छान लागते, नक्की करून बघा. सध्या मक्याची कणसंही येत आहेत. शिवाय त्या इथं शिमला मिरची घेतली आहे, ती पण छान बारीक करून घेऊया. पनीर पराठा खाण्याचे अनेक फायदे आहेत. ते प्रथिने क यामध्ये प्रथिने, कॅल्शियम आणि व्हिटॅमिनचा चांगला स्रोत असतो, ज्यामुळे हाडे मजबूत होतात व शरीराची वाढ चांगली होते. पनीरमध्ये आवश्यक पोषक तत्वे असल्याने शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. पचनास मदत करते, हाडा हृदयासाठी चांगले आहे. पनीर रोगप्रतिकारशक्ती वाढवते, ऊर्जा वाढवते, वजन नियंत्रणात ठेवते, मेंदूसाठी देखील फायदेशीर पनीर असते. त्यामुळे नक्की करून बघा हा पराठा. त्यासाठी आता हिरव्या मिरच्या घेतल्या, या मिरच्यांचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. आता कॉर्नसुद्धा आपण छान फ्राय करून घेऊया, जेणेकरून खाताना खूप छान चव लागेल. त्यासोबतच जी आपण मिरची घेतली ते देखील त्याचा कच्चेपणा निघून जाईपर्यंत भाजून घेऊया मस्त अशी गॅसच्या मिडियम हीटवर. म्हणजे सगळ्यांची चव मस्त लागते. असंच हलवत हे फ्राय करायचं, म्हणजे छान पटकन असं तयार होतं. आता याच्यातल्या मिरच्या काढून घेऊयात, त्या कुटून घेऊयात, रफली कुटून घ्यायचं म्हणजे चव एकदम मस्त लागते. पनीर हे स्मॅश करून घेऊयात. आता जे आपण भाजून घेतलं आहे स्वीट कॉर्न, शिमला मिरची, ते याच्यामध्ये घेऊयात.
त्यासोबतच बारीक केलेला ठेचा मिरच्यांचा तो सुद्धा मिक्स करून घेऊया. Red chilli flakes, red chilli फ्लेक्सचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. चवीनुसार मीठ, काळी मिरी पावडर छान मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून हे सगळे मसाले मिक्स क झाले पाहिजे बॅटरमध्ये. कोथिंबीर घेते, कोथिंबीर ऑप्शनल आहे, खात असेल तर घाला, अन्यथा स्किप करा. आता हा भिजवून ठेवलेला ठेवलेली कणिक पुन्हा एकदा थोडीशी नीट करून त्यातला एक गोळा घेतला, पिठामध्ये घोळून लाटायला घेऊयात. या प्रकारे जशी आपण पोळी लाटतो त्याप्रमाणेच लाटायचं मस्त. आता तयार केलेलं मिक्सचर याच्यामध्ये घेऊयात. याप्रमाणे घडी करून पूर्ण पॅक करून घ्यायचं मस्त. आता लाटून घेऊया. लाटताना थोडं सावकाश लाटूया. या प्रकारे पाहिजे तो आकार तुम्ही देऊ शकता, गोल चौकोन. मी तर चौकोनी देते करते. या प्रकारे इथं लाटून तयार आहे. तवा आधीच गरम करायला ठेवला होता. मस्त दोन्ही साईडने खरपूस भाजून घ्यायचं. वरून चांगलं तूप लावलंय, तुम्ही तुम्ही बटरही वापरू शकता. मस्त दोन्ही साईडने तूप लावून खमंग असं भाजून घ्यायचं. या प्रकारे मस्त कलर आला आहे. खाण्यासाठी तयार आहे किंवा टिफिनमध्ये द्यायसाठी. जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक.